नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेमधली सायली आता या ठिकाणी तिने गॅप घेतलेला आहे मालिकेसाठी, कारण तिची तब्येत बरी नाही आहे आणि तिची तब्येत बरी नसल्यामुळे तिने सिरियलमध्ये थोडा दिवस गॅप घेतलेला आहे आराम करण्यासाठी. तिला कावीळ झालेला आहे म्हणून तिने गॅप घेतलेला आहे. तिची तब्येत बरी नसल्यामुळे तिने इंस्टाग्रामवर ट्विस्ट केलेलं होतं की मला कावीळ झालं आहे असं सांगून तिने सगळ्यांना सांगितलं की बाहेरचं काही खाऊ पिऊ नका आणि घरचंच खा आणि स्वस्थ राहा, बाहेरचं पाणीसुद्धा पिऊ नका, घरचंच पाणी प्या, असं तिने ट्विस्ट केलेलं होतं. तर मंडळी आता सायली आपल्याला थोडा दिवस आता मालिकेमध्ये दिसणार नाही आहे, पण ती बरी झाली तर ती नक्कीच कंटिन्यू करेल यापुढे. पण मंडळी एक सांगू का, सायली या मालिकेमध्ये दिसत नाही आहे तर कसं खाली खाली वाटते मालिका नाही का. सायलीचा रोल एकदम खूप छान करते सायली, म्हणून त्यामुळे ती पाहिजेच या सिरियलमध्ये नाही का. तर मग आता अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. धन्यवाद.